सोलापुरात धनंजय मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने आज दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना निमित्त शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर ठेवून प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करून मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी धनंजय मुंडे प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशात आज जो काही जल्लोष चालला आहे, प्रभू श्रीराम वापस आहे असा सगळा संदेश आज पूर्ण देशभरात गेला आहे. आणि आपली अयोध्या नगरी एवढी सज्ज झाली आहे की प्रत्येक गल्लीत, बोळात, खेडोपाडी सगळ्या भागात आज जय श्रीराम बनाएंगे मंदिर जे म्हणत होते ते आज साक्षात मंदिर झालं आहे. या आज आपण अनुषंगाने सगळेजण आम्ही माझे मित्र परिवार आणि आमच्या प्रतिष्ठानमार्फत धनंजय मुंडे व प्रतिष्ठानमार्फत आज सोलापूरमध्ये आम्ही जल्लोष साजरा केला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर घेऊन प्रभू श्रीरामास दुधाचं अभिषेक करून अर्पण केलं. आणि सगळ्या मायातर्फे अखंड देशावासियांना आणि महाराष्ट्रवासियांना ह्या जो आज रामनवमीपेक्षा राम जन्म झाला असं सगळ्याला वाटतोय आणि असा जल्लोष दिवाळीसारखा झाला आहे. आणि म्हणजे एवढे दोन शब्द संपवतो. दोन.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.